सांगा तुम्ही.
आज 14 एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. प्रथमतः या महामानवाला विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. परवा दिवशी पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमची नावं घेऊन आरोप केले. आज आपणास सांगू इच्छितो की तुळजापूर शहरामध्ये आज जे भीतीचं वातावरण आहे हे कुणामुळं आणि कशामुळं आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्यांनी त्या दिवशी आरोप केले की आम्ही कुठंतरी आईस्क्रीम खाल्लं. आज तुम्हाला सांगू इच्छितो की 25 वर्षाखाली जाणता राजा युवा मंचाची स्थापना मी आणि माझा मित्र पिटू गंगणे या दोघांनी स्थापना केलेली आहे. ठीक आहे. अनावधानानं मी ओरिसामधून येत होतो. मी ट्रेनमधून सोलापूरला उतरलो असताना मला न्यायला माझे मित्र प्रवीण कदम आणि राहुल शिंदे आले होते. संध्याकाळी 12:30 टाईम होता. आल्यानंतर आमच्यात विषय झाला की आपण आईस्क्रीम खायला सोलापूरला जाऊ. मी आईस्क्रीम खायला सोलापूरला गेलो आणि तिथं आम्ही आईस्क्रीम घेतलं. नुकतंच आम्हाला बघून तो गाडीतून आला आणि त्यानं आईस्क्रीमची मागणी केली. ह्यात काय गुन्हा आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी असा आरोप केला की कुणाला नगराध्यक्षाचे नगरसेवकाचे स्वप्न पडायले. बरं झालं तुमच्या तोंडूनच आलं, जनता ठरवेल ना कुणाला काय करायचंय कुणाला काय नाही, तुम्ही सांगण्याची गरज नाही. आणि ते माझ्या मित्राचे लहान बंधू आहेत आणि ते लहानच आहेत आणि त्यांच्याजवळ जे बसलेले होते आजूबाजूला जे माजी नगराध्यक्ष, जे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष, तालुका युवा अध्यक्ष, हे सर्वजण त्यांच्या तोंडाकडे बघत होते की ते काय बोलत आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेला आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्यामुळे त्यांचा जाहीर निषेध आणि त्यांच्या तोंडून अनावधानाने किंवा त्यांनी जे काय बोलले किंवा ज्या भाषेत बोलले किंवा ज्या त्यांची बॉडी लँग्वेज होती त्याच्यावरूनच कळतात की ते काय बोलतात किंवा ते लोकशाहीमध्ये राहण्यास योग्य आहेत का. तसेच त्यांनी एक अजून एक वापर केला की यांना उतावीपणा झाला महाविकास आघाडीला, सत्तेमध्ये कधी येऊ आणि ही टेंडर आम्ही कधी घेऊ. म्हणजे या 15 वर्षात तुम्ही सत्तेमध्ये आल्यावर तुम्ही सगळे टेंडर घेऊन यात घोळ घालून तुम्ही पैसे कमवलेत का?
हे मला या अनुषंगाने सांगायचं आहे. आणि आज आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि ज्याच्या नावावर ते ओरडत होते की बाबा याचं नाव घेऊन तुम्ही ओरडता, अहो तो आरोपीच्या लिस्टमध्ये आहे. आज विनोद पिटू गंगणे हा आरोपीच्या लिस्टमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत चंद्रकांत बापूकने, शरद जमदाडे, पिंटू मुळे हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आरोपी म्हणून त्यांना आरोपपत्र दाखल केले आहे त्यांच्यावर. तर आम्ही त्यांचं नाव घेणं काय चुकीचं आहे? आणि कोर्ट ठरवेल ना. आणि तुम्ही सांगताय की अजून सर्वात महत्वाचं, त्यांनी त्या दिवशी सांगितलं की मंगळवारी चार्जशीट दाखल होणार आहे आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेतली ते ह्या ड्रग्ज प्रकरणामधले त्यांना नोटीस आलेली आहे, त्यांना ड्रग्ज प्रकरणामध्ये नोटीस आलेली आहे आणि त्या नोटीसला त्यांना चौकशीला बोलवलं होतं आणि ते स्वतः उघडपणे तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की मंगळवारी चार्जशीट दाखल होणार आहेत. मग आम्ही पोलीस यंत्रणेवर, त्यांच्या तपासावर आम्ही साशंकता घेणं गरजेचं आहे का नाही? म्हणून प्रामुख्याने आम्ही तुम्हाला एवढंच विनंती करतोय की प्रसार माध्यमांनी आणि आपल्या पत्रकाराला एका त्यांनी अर्वाच्य भाषेत एका पत्रकाराला उघडं करून मारतो किंवा त्याला बघण्याची काही आहे आम्ही बघतो, त्यामुळे आता आपण पत्रकार बंधूनही त्याचा निषेध नोंदवणं गरजेचं आहे. एका निर्भीड पत्रकाराला असं बोलणं हे सुद्धा चुकीचं आहे. आता ऋषीभाई बोलतो.